बाई काय माणूस शिकवाय हा, डोक्याला ताण आणला. सारखा फोन करतो, सारखा फोन करतो. अरे बापरे, वैताग आणला बाई या बाबाने. ते येतो म्हणे आता भेटायला शेवटचं, काय भेटतो काय माहिती मला. भेटू दे बाई एकदाच, त्याचं ताणच मिटून टाकते. ये म्हणा बाबा पटकन. काय दिसत नाही बाई अजून, काय केव्हा येतो काय माहिती. येतो येतो म्हणतो, सारखा फोन करतो. आता शेवटचं ये म्हणा बाबा पटकन बरं. मी लय वैतागले आता तुला. काय वैताग आलं काय माहिती, डोक्याला ताण झाला. हे बाई काय होतं आणि असं
<laughs>
घाबरले ना मी.
का रे आले?
मला सोडून न द्यायचं आणि चार फोन करून बोलू न घ्यायचं का बरं?
मला आता पस्तावा आला ग.
कशाचा पस्तावा आला?
काय झालं ना, मला असं वाटलं आपले सारखे सारखे भांडणं होत्या, मग करू बा दुसरी, त्याच्यामुळे तुला नाही म्हणून सांगितलं, तुलाही सोडून दिलं. पण आता आली ती आवाजा सहित की भांडत इतकी भांडती, मला अक्षरशः जेवण नाही देत.
भांडायला नाही पाहिजे, चांगली अशी उरावर बसून अशी ना छाताडावर बसायला पाहिजे आणि कुटायला पाहिजे. काय रडतो बाबा आता माझ्याजवळ? मला काहीच पश्चाताप होत नाही, उलट चांगलं आहे. मला तर हसायला येईल असं झाली फजिता तर.
पस्तावा आला.
बरं झालं, मला काही घेणं देणं नाही. ते काय कामाला आला आणि काय कशाला आला ते सांग मला, बाकीचं नको रडून गागू.
लग्नाची होती, सोडायला नव्हती पाहिजे.
हा हा, आता पश्चाताप कर, पश्चाताप करून मला काय सांगतो मला.
चालते का वापस?
हा जा तिला घेऊन, तिला घेऊन जा, मला काही गरज नाही यायची.
मला मारते रे अक्षरशः,
मारायला नाही पाहिजे, चांगलं असं लातानी कुटायला पाहिजे.
लातानी बी मारते ना मला परवा दिवशी.
मारती ना, हे माझा बदला आहे माझा.
फक्त फक्त तिला म्हणलं तुझी भाकर जळाली, मुर्द्या म्हणे तुला खायचं तर खाय.
हा तेव्हा कशी मी तुला चांगल्या चपात्या तुपात करून द्यायची, खाऊ घालायची. आता जळेल पोळेल गोड लागतं का? हा आता कळालं का?
लय पस्तावा आला, लय पस्तावा आला.
पश्चाताप व्हायलाच पाहिजे.
खळक्यान डोळ्यात पाणी आलं रे, तुझी आठवण आली मला.
हा मला बघून का गंगा व्हायला लागल्या का मला बघून? हा रडून काही जिरू नको बाबा, मला काय सांगून मला दाखवू नको. तुला वाटतं मी बळबळेल तुझ्या या रडण्यावर?
चाल ना, ऐक ना, दे सोडून द्यायला जा.
काय नको, काय गरज नाही बाबा मला. तू गेला तेव्हा माझी हे केली का? हा माझी काळजी केली? आपल्या बायकोचं काय होईल, आपली बायको कशी करण, तेव्हा तर लगे पळून गेला गांडील पाय लावून तिच्या मागे.
चूक झाली ना माझ्याकडून, चूक झाली.
काही गरज नाही, चूक झाली ना मग आता भोग.
मला सांगू नको ना आता, मला शेवटचं भेट, परत मला भेटू नको, परत फोन नको करू मला, काही गरज नाही बाबा.
कलो ऐक ना, कलो ऐक ना, चाल ना, चाल ना, मी तिला सोडून देतो पुन्हा, चाल तू मला पाहिजे पुन्हा वापस.
सोड नाही तर धरून ठेव, सोड नाही तर धरून ठेव, मला काय घेणं.
चाल ना, ऐक ना, एवढ्या वेळेस ऐक, तुला 5 बोटं सुद्धा लावणार नाही आता इथून पुढं.
एवढ्या वेळेस नाही केवढ्या वेळेस नाही.
लय प्रेम करेल, लय प्रेम करेल मी.
नाही नाही, हा तुझं प्रेम पाहिलं, तुझं प्रेम बघितलं, हे प्रेम बघून बघून तर मला हे दिवस आले ना, हे दिवस आले ना प्रेम बघून.
तू जसं म्हणशील ना तसं करेल मी, तू जसं म्हणशील तसं ऐकेल मी. हां हां अगं तुला म्हणलो तेवढी घाई नको करू ग नवरा करायची.
हा का, तुम्ही घाई केली आणि मला घाई नको करू म्हणे.
ती माग लागली, ती असं मला म्हणायची तू हिला पहिले काढ, हिला पहिले काढ, केलं रे तिने कांड माझं वालं.
कांड केलं ना कांडच राहू द्या आता तुमचं, तिकडंच ठेवा ते कांड बिंड, मला काही सांगू नका.
हा
घराने तिचे, तुम्ही तुमचं घराने मिटवत बसा, मी माझ्या जीवनात सुखी आहे, मस्त आनंद.
ऐक, सोड ना, सोड ना नवरा, सोड ना, हा सोडून दे नवरा.
नवरा सोडू हा का, त्यावेळेस मला तुम्ही सोडून गेले आणि आता मला म्हणे नवरा सोडून दे. त्या बिचाऱ्याने मला साथ दिली, त्याने मला सांभाळलं, तुम्ही मला रस्त्यावर ठेवलं आणि मी त्याला कसं काय सोडणार आहे?
पाय ना थोडे जुने दिवस आठव ना.
आठवा तुम्ही आठवा, मला आता काहीच आठवत नाही, मी आंधळी झाली डायरेक्ट जुन्या दिवसाचं आठवायला.
हं अगं कलो आठव ग, आठव, लय जीव आता ग मा तुझ्यामध्ये.
जीव आता म्हणून हे असं केलं का?
हं त्या अवदासाने येड्यात काढलं मला, काय खाऊ घातलं काय माहिती, आपल्या दोघात भांडणं लटकायचे नुसते.
काय कोणी काही खाऊ घालत नसतंय, मनावर ताबा पाहिजे.
हा
आपली बायको आहे, सोन्यासारखे लेकरं आहे, कशाला सोडायचं लोकांचं ऐकून. बाया म्हणतील उद्या चाल घाण खायला, मग जाणार आहे का?
नाही ना, तीच तर चूक झाली ना आता, काय करते, लय पस्तावा आला मला.
पश्चिताप आला ना तर पश्चितापच करत बसा, मला सांगू नका आणि परत फोन करू नका, मला भेटू नका. माझा नवरा येईन पाहिन ना तर तुला कुठून मला बी कुठून काढन बाबा.
जाऊ दे, मी त्याला समजून सांगतो, लागलंच तर मीडच राहून घेतो, तुझ्या नवऱ्याचीच राहतो.
काय राहायचं नाही माझ्या नवऱ्याची तर.
हा मी काय तुला सोडित नाही आता, इथंच थांबवतो मी बी.
मग तिथं सवतीसारखं आता असं ऐकलं होतं, नाही नाही मी असं ऐकलं होतं का बाया सवती सवती होता, पण माणसं सवते सवते कसं काय बनणार?
हा मग जाऊ दे ना मग आता काय करते. हा हा जातो जातो बरून मग काय आता, घेतो दोघांमध्ये घेऊ ॲडजस्ट करून, मग काय आता,
नाही माणसं सवते सवते बनतच नाही असं कुठं जगात ऐकलं का?
मग काय करते,
नवीन जर ऐकलं तर लोक म्हणतील बापरे
जाऊ दे, लोक काय 2 दिवस नाव ठेवणार आहे.
हे तर अमेरिकेत जाऊन पोहोचले.
जाऊ दे आता, मला काय तुझ्याशिवाय राहत नाही, मला तुझी लय आठवण येते. आणि या बाबाला पाहू विचारून, जर सोडलं तर सोडलं, नाही सोडलं तर मग. हां
नाही रे बाबा, आमचा बाबा चांगला आहे आणि लय जीव लावतो.
हां नाही पाय ना त्याला विचारून तर पाय एकदा.
नाही नाही एकदम असं प्रेम.
आटपलं का बोलणं झालं?
ये बाबा, हे कोण आहे?
बाबू बाबू पळा.
ओय ओय, अरे ओय ओय, काय झालं, काय झालं?
हं?
हा
येतो ना मा बायको बोलत बसू.
हा नवरा आहे तुझा आला?
हं?
हा ये बाबा तू
काय रे?
हो जाऊ दे जाऊ दे, हो हो जाऊ दे बाबू, हो जाऊ दे,
थांब तू, थांब थांब थांब, आता हात जगतच नाही मग.
नका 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 ना, नका ना, साडू नका ना.
हो जाऊ दे.
साडू साडू साडू.
साडू म्हणजे आपण आहे ना आता मी सवत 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 होणार आहे आपण, सवता सवता होणार आहे.
सवता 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 म्हणतो. अहो हा ना धरून, हा ना
हा
हा ना,
सवता म्हणलं तुम्हाला.
नका नका नका, धर ना धर ना धर ना तू, धर ना धर ना तू, धर ना
बोक्सून टाकी तुला, बोक्सून
हा जाऊ दे,
धर ना धर ना
टाकी.
हा जाऊ द्या, हा जाऊ द्या.
धर ना धर ना.
तो काय काम आहे मावावर? तो काय काम आहे?
हा तुम्हाला म्हणले ना आमचा बाबा खराब आहे म्हणून.
ऐक,
तो काय काम आहे?
हो
तो काय काम आहे? तो काय काम आहे?
बाई,
हा को हा हा तुला सांगितलं ना,
मार नका ना आता
हो हा जाऊ
यानं असंच मावली
भाऊ, मारू नका ना
द्या,
पहिली बायको काढून दिली,
भाऊ, मारू नका ना भाऊ,
हा जाऊ द्या,
पहिल्या बायको संग मला लपड केलं, यानं बायको काढून दिली.
भाऊ मारू नका,
जाऊ द्या, हो
हा
मारू नका ना भाऊ,
मग जाऊ द्या. आता तो आहे.
तू काय झालं लटके? तू इकडं होते का?
हा नाही मी लटकत नाही हो, मी तुम्हालाच लटकते, त्यांना नाही लटकत.
भाऊ ऐका ना भाऊ, मला काही राव ना आता त्याच्यावर मीडच थांबणार
आता का
तू लिखतो का तू?
तुमच्याकडे. मारू नका ना, मारू नका ना, हो मारू नका ना, नका ना, मारू नका, मारू
लिखतो का तू?
नका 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 ना,
नका, मारू नका,
लिख लिख
मरून जाईन मग तो.
नाही नाही मारू नका,
पाहिलं लिख तू.
हो तो मरून जाईन, आपल्यावर
मारू नका, नका ना.
हा हा
येईन ना, मेल्यावर आपल्यावर येईन ना.
मी मेल्यावर
झेल बुगीन याला
नाही हो,
तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल,
संपूर्ण. हा
नाही ना,
मी मेल्यावर तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल.
जाईन बस नाही जाऊन
नाही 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 नाही,
हां
तू लिखतो का?
नाही ऐका ना मी,
तो माणूस मेला तर आपल्या गळ्याला येईन ना फास.
बरं मी काय आणतो ऐका ना एकदा, माझं म्हणजे लय भारी प्रस्ताव आहे माझ्याकडं, जर तुम्हाला आवडलं सांग.
हा सांग सांग
मी त्या तिला सांगितलं.
सांग सांग काय.
आता ही काय माझी लग्नाची बायको होती नाही का, बरोबर ना, मला काय तिची आठवण आल्याशिवाय राहत नाही, आणि ती दुसरी बायको काय मला जीव लावे ना, मग मी आलो पळून तिथून.
अरे गादाड्या तवा तुला सोन्यासारखी बायको सांभाळता नाही आली?
हम्म.
हा
नाही चूक झाली माझ्याकडून,
हा बरोबर शब्द मारला
हा
नाही नाही चूक झाली.
त्यांनी, अगदी बरोबर बोलले तुम्ही. बोला अजून बोला.
हं हम्म
ही वाटव होती वाटव, हिला कुणी पत्करीत नव्हतं.
हम्म
हम्म
हा मी आपण घेतली, माझी भाकरीची सोय नव्हती म्हणून
हम्म हम्म
हम्म
हम्म.
सोन्यासारखी मस्त माझी ठेपट होती, खाणं पिणं व्यवस्थित करते, आका परपंच ताबे देऊन टाकलं, शेती पोती तिच्या नावावर करून.
हम्म हम्म.
तुझ्या का काय आहे?
नाही माझ्याकडे आहे अजून, आहे ना प्रॉपर्टी आहे ना, देईल ना तिचं नाव.
काय आहे?
ना मग द्यावं तिच्या नावावर.
मंदिरातला घंटा
नाही नाही अजून नाही, नाही आहे अजून माझ्या नावाची ते.
तिकडे बसा घंटा आली तुम्ही आता.
बरं ऐका ना मी काय आणतो, मी बी राहून जातो तुमच्याकडेच, मी सगळं काम करीत जाईल, तुम्ही म्हणशाल ना सगळं नांगर वखर.
काय नाही नाही. हां पण हिच्या संग तुला बोलून देणार नाही मी, हिच्या संग बोलून देणार नाही.
हां नाही नाही पण मला अशी दिसली पाहिजे डोळ्यासमोर अशी.
नाही हो, असं कसं काय होणार आहे? हा माणूस नाही आपल्याला पाहिजे.
हां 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 नाही तुम्ही घरी नसले का मग मी बोलत जाईल.
तू घराच्या बाहेर, आम्ही घरात. हां मी बाहेर जाणार नाही कुठं, बाहेर गेलो तर आम्ही दोघं संग जाऊ.
नाही मग कसं काय, मग काय उपयोग होईल हो?
नाही तो का तू नाही रे.
नाही मग तुम्हाला यायचं असेल तर आमच्या घरातले भाकरी खायच्या आणि बाहेरच्या चाकरी या
हां
म्हशी वळायचं, म्हशी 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 वळायचं.
नाकर म्हशी बिशी गाई वळावं लागेल.
हा पण मग कधी माहिती बोलायला भेटेल ना?
नाही नाही एखाद्या
हा बोल.
हां हां नाही पण असं तुम्ही कुठे गेले बराचचं पाणी बिनी भरायला तर मग असं आम्हाला बोलता येईल ना?
वेळेस ठीक आहे. भाकर खाता का? द्यायची तर द्यायची, नाही तर कशाला म्हणा,
नाही नाही ते नाही जमणार.
हां
कशाला?
तू नकोच आमच्याकडे, तू कोणतं साल पाहिजे तिकडं,
हा
हा पण मग मला नाही ना, मला राहा ना तिच्यापासून.
ते बिलावाच नको आपल्याला.
तू तिकडे जेऊ दे एखादी एरी.
मला भले तुम्ही काही देऊ नका, मला फक्त जेवायला द्या, पण मला तिला डोळ्याला दिसू द्या, डोळ्याला दिसू द्या.
हां मग एक काम करते, फोटो काढून नाही मोबाईलमध्ये पाच बस.
नाही ना नाही ना असं नाही नाही,
नाही हा बिलावाच नको आपल्याला.
नको
चालती चालती फिरती नाही,
चला आपल्या आपल्या घरी. हा
नको, चल
चालती फिरती दिसली पाहिजे.
हा
चल आपण आपण नाही नाही ऐका, नाही नाही ऐका.
हो हो ऐका ना, हो ऐका, हो ऐका ना, ऐका ना, हो द्या द्या एवढे वेळेस ऐका, हो ऐका ना, ऐका ना, सांग ना, तू तरी सांग ना,
हो नाही हा गवाई ना तुला सांगतो बुक्स बघा तुला मी. बोक्सून टाके बोक्सून.
काय सांगू मी?
तू तरी सांग, सांग ना.
त्यावेळेस कुठं जायला होते तुम्ही?
हा
अहो झाली ना चूक माझ्याकडून, मी माफी मागितली ना आता.
अ? नाही नाही, मी आता काय बोलू, त्या टायमाला मी
हा
तू जर बायको केली नसती ना
दिसले नाही का?
हा
हा हा
तर मग तुझ्या बरोबर पाठवले, तुला बोलून दिलं असतं, पण तू विचारीस होता बायको करून बसलाय ना.
हा.
हा मग तिच्यामुळे तर मी हिला सोडलं ना.
नाही नाही, त्या टायमाला नाही समजलं का बायको आहे म्हणून का?
आणि मग आता नाही कामचं सोडून दे ना बाई, तुला ठेवून पतीच्या संग बोलून देणार नाही कधीच नाही, पाहून सुद्धा देणार नाही.
बरं चालेल चालेल, मी तुमचं सगळं घरचं काम करतो. मला दिसली पाहिजे फक्त डोळ्याला.
हा
डोळ्याने दिसली आणि डोळ्याने माझा असा केस सुद्धा दिसणार नाही.
जाऊ दे जाऊ दे, आपल्या
हा
हा,
घराला ना तो
हा
केस सुद्धा दिसणार नाही माझा तो.
हा
आहे गप्पा आहे, तो वाला मोठा बॅनर तयार करतो आणि आपल्या घरात चिटकून देतो, हा बाहेरच पाहत बसन, आपल्याला काय मध्ये
हा
असं करायचं, माझी बायको माझी बायको असं करायचं, बॅनरचे पप्प्या
<laughs> ते बॅनरचे मुख्य घ्यायचे, बॅनरचे मुख्य घ्यायचे.
आयला तुम्ही तर माझी बेइज्जती करून टाकली राव.
घ्यायच्या.
<laughs>
हा
चला चला,
चल आपण नाही नाही कधी कधी
कधी मधी असं, हा
कधी मधी नाही,
कधी
कधी मध्ये असं बोलायला भेटेल.
कधी कधी नाही, काही नाही.
फक्त ते
हा
अहो
ते बॅनर संग बोलायचं, बॅनर संग बोलायचं.
ऐका ना, हे तर आपल्याला चिटकूनच गेलं गुळाचे माशासारखे.
हा बरं ऐका, मी बी तुमच्यासोबत राहतील कायम, म्हणजे तिला आपल्या दोघांच्या मध्ये ठेवायचो. चला म्हणजे मी तुम्ही जिकडे गेल तिकडे जाईल मी.
ठीक आहे. नाही नाही तुला सांगितले ना,
काय
दोघांच्या मध्ये म्हणतो आणा याला धरून, या माणसाला आहे, दोघांच्या
तू तुझ्या तुझ्या घरी जाय आता, बायको उद्या नको करू.
ऐका ना आता, हे बा हे बा
मध्ये म्हणे या.
तुला तू काही केलं ना, तू किती लटकला तर आम्ही लटकून देणार ना.
ऐका ऐका ना, एका माणसाला दोन बायका राहत्या ना, आपण तिचे दोघं नवरे होऊन जाऊ, जाऊ दे असं करू.
एकट्याची एकट्याची.
मी पाहिलं नवरा आहेच ना.
आपण काय अमेरिकेत राहतो का?
हां हां
हा
आपण अमेरिकेत राहतो का?
मग एक काम कर,
हा
हं?
हा तू ती पहिली बायको आण.
हा,
हा ते आले तर घेऊन या, मला काय अडचण नाही.
हां नाही नाही ती आण, मग तो आपण चौघ एकत्र राहू.
तुमच्या दोघांच्या मध्ये झोपा तिला.
हा
हां हां
ती पहिली बाय आता ती आणली ना.
बरं असं करू, ती पण ती मला मारती ना, ती माझ्या डोळ्यासमोर नको, मला नाही आवरत.
हां नाही आणि वाघीण वाघीण ही आता महामुळे नाही तर तोला तोला कवा पार कपडे बिपडे फाडून मोकळी झाली असती.
हा
बरं मी पाहतो तिला विचारतो, ती जर हा म्हणली ना हा मग, हा मग आणील.
हा विचारून बाय. हां हां मग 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 ये.
हा हा,
आपल्या दोघांनी मध्ये झोपायचं जाऊ तुला.
हा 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 नाही नाही आपण असं करू जाऊ.
हां हां मी तर माझा हात टाकू झोपू जायचं.
कुठं पण ती ऐकलं पाहिजे ना ती ना त्या बायकोना,
<laughs> हां मग ही काय मोकळी का?
का बरं ऐकणार नाही?
ती लई व्यारड ती
आणि ही काय मोकळी का?
हा, म्हणजे ती ऐकणार नाही, मी ऐकन असं वाटतं, पाहिलं का?
लई खानुटे व्यारडे, मला मारिती ती.
हां मारू दे मारू दे.
हा बरं ते काय
नाही नाही, ती बेरड आहे, मी कोण आहे?
मी काय म्हणतो,
नाही तू खानदानी बाई आहे,
मी बेरडची बेरड आहे.
हां मग आता तुम्ही आता लिगायच्या मागा लागा.
मग बाई खानदानी.
चला निघा आता, आम्हाला जाऊ द्या.
बरं मग आजच्या दिवस पाठव ना तिला माझ्यासोबत.
नाही शक्य का? नाही नाही तिचेच मुख्य घ्यायचे जा.
हां बरं येतो मग मी पाहतो.
हां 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 हां
हां हां चालेल.
जा.
चल चल काय बस तिच्या संग गप्पा हानी
गप्पा हानीत नव्हते बसले, तो आला.
फोडून काढायचं फोडून.
हा नाही,
मी तर तू वाचवलं दगडामध्ये खतम करून टाकला असता मी.
तो आला मला म्हणे, एक फोन केला म्हणे मला आजचं शेवटचं भेटू दे.
म्हणजे काय आत्महत्या करतो काय करतो?
हा नाही नाही, शेवटचं भेटू दे म्हणे. तर म्हटलं बाबा ये, आत्महत्या करल बिरल घेईन गळ्याला फास आपल्यावर येईल, म्हणून मी त्याला काय म्हटलं ये.
जा ना काय का तो मला मला आत्महत्या करायचं उलट द्वारखान देतो फाशी घे बाबा ना.
जाऊ दे, मरू दे, घेऊ दे फास घेऊ दे, काही घेऊ दे, आपल्याला काय घेणं देणं, आपला सुखाचा संसार तो आपल्या पाणी पेरवायला लागला.
चल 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 मग मग लागला चल.